नमस्कार. स्वतःवर असलेलं प्रेम अधिकाधिक वृद्धिंगत व्हावं याकरता होओपोनोपोनो मेडिटेशनला आता आपण सुरुवात करतो आहोत. याकरता एका शांत जागी बसा, डोळे बंद करा, एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा. आता थेट तुम्ही स्वतःशी संवाद साधणार आहात. याकरता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्हाला तुमच्या दोन्ही भुवयांच्या मधोमध केंद्रित करायचं आहे. एका त्रयस्थ दृष्टीने तुम्ही स्वतःकडे पाहत आहात आणि स्वतःशी संवाद करता आहात. तुम्ही स्वतःला सांगता आहात, आजपासून मी माझ्या भावना, विचार, वागण्या बोलण्याची 100% जबाबदारी स्वीकारत आहे. तुम्हाला आता स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि स्वतःला उद्देशून सांगायचं आहे, आजवर कधी नकळतपणे, अजाणतेपणी, माझ्या अज्ञानामुळे मी जर तुला कमी लेखलं असेल तर माझं चुकलं, मला माफ कर. मी तुला क्रिटिसाइज केलं असेल तर माझं चुकलं, मला माफ कर. तू एखाद्या गोष्टीसाठी पात्र नाही असं मी तुला कधी सांगितलं असेल तर माझं चुकलं, मला माफ कर. कधीकधी तुझ्या निर्णयावर विश्वास मी ठेवला नाही आणि त्या क्षणांसाठी मला माफ कर. कित्येकदा तुझी तुलना मी इतरांशी केली आणि तुला दुःख दिलं, ते माझं साफ चुकलं, मला माफ कर. बऱ्याचदा तुझ्या चांगल्या गुणांचं कौतुक न करता तुला सतत तुझ्यातील कमतरतांची जाणीव करून दिली, हे माझं चुकलं, मला माफ कर. लोकांपुढे तुला काय वाटतं ते जसंच्या तसं प्रामाणिकपणे मी कित्येकदा मांडलं नाही, माझं सत्य मी लोकांना सांगितलं नाही, हे माझं चुकलं, मला माफ कर. तुझ्या आयुष्याची सूत्र हातात न घेण्यासाठी I am sorry, please forgive me. आज मी माझ्या विचार, भावना आणि वागण्या बोलण्याची जबाबदारी स्वीकारत आहे. मी तुला कधी सांगितलं नाही, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you. आज मी माझ्या आत्मसन्मानाची जबाबदारी स्वीकारते आहे. I choose to believe in myself. I choose to trust my opinion. I choose to believe I am worth it. I choose to believe I am deserving.
मी कोणी विक्टीम नाही. मी माझ्या आयुष्याच्या चित्रपटाची नायिका आहे. Thank you so much मला आजवर आयुष्यामध्ये खूप छान साथ दिल्याबद्दल, माझ्यासोबत राहिल्याबद्दल thank you so much. I am eternally grateful to you. हे सुंदर आयुष्य जगण्याची मला संधी दिल्याबद्दल मी ब्रह्मांडाचे आभार मानते आणि आजपासून माझ्या आयुष्याची सूत्र स्वतःच्या हातात घेते. माझ्या भावना, विचार, वागण्या बोलण्याची जबाबदारी स्वीकारते. माझा आत्मसन्मान ही माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी स्वीकारते. माझा आत्मविश्वास ही माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी स्वीकारते. स्वतःवर प्रेम करणं ही माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी स्वीकारते. स्वतःचं कौतुक करणं ही माझी जबाबदारी आहे आणि ती मी स्वीकारते. आज मी मान्य करते, I love myself, I respect myself. माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मी स्वतःच्या चांगल्या गुणांचं कौतुक करू शकते. लोकांनी केलेलं कौतुक आता स्वीकारू शकते. I am open to receive love because I feel loveful, I feel grateful. Thank you, thank you, thank you. Best रिझल्टसाठी हे मेडिटेशन तुम्ही दिवसातून 3 वेळा ऐकू शकता. Thank you so much.